राज्यात नवीन जिल्हे आणि तालुके तयार होतील अशा चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागल्या. आता ही मागणी अनेक वर्षांपासून विविध भागातून होत आली आहे, पण आता सरकारनेही यावर विचार सुरू केल्याचे काही वेब आर्टिकल सांगतायत. जसं की आपल्याला माहिती आहे, सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. मात्र प्रशासनाचे काम अधिक सोपे व्हावे आणि विकासाला गती मिळावी म्हणून नवीन जिल्हे आणि तालुके तयार करणे आवश्यक आहे असे सरकारचे आणि काही विकासकांचे मत आहे. मात्र हा निर्णय लगेच होणार नाहीये. आपण जेवढं समजतो तेवढं नवीन जिल्ह्यांची निर्मिती करणं सोपं नसतं. यासाठी खूप मोठा खर्च येतो. प्रत्येक नवीन जिल्ह्याच्या निर्मितीसाठी किमान 350 कोटी रुपये तरी लागतात. याशिवाय जिल्ह्याचे मुख्यालय कुठे करायचं, जिल्ह्यातील शासकीय ऑफिसेस कुठे असतील यावरून अनेकदा वाद होतात. मग हे सगळे मुद्दे लक्षात घेऊन सरकारने देखील 2024च्या अगोदरच म्हणजे जवळपास 2023 मध्ये नवीन जिल्हे तयार करण्याचा निर्णय थांबवला होता. आता महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की नवीन जिल्हे तयार करण्याचा प्रस्ताव सरकारकडे आला आहे, मात्र 2021च्या जनगणनेचा अहवाल येईपर्यंत त्यावर कोणताही निर्णय होणार नाहीये. जनगणनेच्या आकडेवारीनुसारच कोणत्या भागात नवीन जिल्ह्याची गरज आहे ते ठरवले जाईल. त्यामुळे नवीन जिल्ह्यांची घोषणा होण्यासाठी आपल्याला अजून थोडे वर्ष वाट पाहावी लागेल. तुम्ही विचारत असाल की नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीची गरज का असते, तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेवेळी राज्यात 26 जिल्हे होते. तेव्हापासून आतापर्यंत 10 नवीन जिल्ह्यांची निर्मिती झाली आहे, म्हणजेच एकूण 36 जिल्हे. सर्वात शेवटी 1 ऑगस्ट 2014 रोजी ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली होती. या प्रत्येक निर्मितीमागे वाढती लोकसंख्या आणि प्रशासकीय आणि विकासकांच्या गरजांची पूर्तता करणे हा एक उद्देश महत्त्वाचा असतो. विकास होणे आणि लोकसंख्याची जी एक निर्मिती होत असते दरवर्षी, त्याला कुठेतरी नियोजन करण्यासाठी या जिल्ह्यांची निर्मिती होते. आज काही जिल्ह्यांची लोकसंख्या आणि त्याचं भौगोलिक क्षेत्रफळ इतकं मोठं आहे काही जिल्ह्यांचं की तेथील नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी जिल्हा मुख्यालयापर्यंत पोहोचणं खूप कठीण होऊन जातं आणि म्हणूनच काही जिल्हे अजून प्रस्तावित करण्यात आले आहेत. नवीन जिल्ह्यांमध्ये नाशिकमधून मालेगावची निर्मिती होऊ शकते, तर अहमदनगरमधून शिर्डी, पुण्यातून बारामती, ठाण्यातून मीरा भाईंदर आणि साताऱ्यातून कराड यांसारख्या मोठ्या शहरांची एक वेगळी निर्मिती देखील होऊ शकते. नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रक्रियेत काही आव्हाने देखील आहेत. सर्वात आधी स्थानिक प्रशासन जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नियोजन करून तसा आराखडा तयार करावा लागतो. यामध्ये नवीन जिल्ह्याच्या सीमा काय असतील, कोणत्या तालुक्यांचा समावेश होईल आणि निर्माण होणाऱ्या मुख्यालयाची माहिती देखील यात असते. त्यानंतर या आराखड्यावर लोकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या जातात.
सर्व हरकतींचा विचार झाल्यावर जिल्हाधिकारी आपला अंतिम अहवाल सरकारकडे पाठवतात. आता महसूल मंत्री बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय की नवीन जिल्ह्याबाबत कोणताही निर्णय जर घेतला जाईल तर तो 2021च्या जनगणनेचा अहवाल आल्यानंतरच घेतला जाईल, कारण जनगणनेच्या आकडेवारीनुसारच कोणत्या भागात नवीन जिल्ह्याची सर्वात जास्त गरज आहे, कुठे लोकसंख्या जास्त आहे हे ठरवणं सोपं होतं. बाकी मी तुम्हाला म्हटलं तसं नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी आर्थिक खर्च येतो तो वेगळा. जसं मी सांगितलं 300 कोटींपेक्षा जास्तचा तो खर्च असू शकतो. मुख्यालयाच्या जागेवरून राजकीय वाद देखील यामध्ये निर्माण होतात ते वेगळे. आता भविष्यात महाराष्ट्राचा नकाशा बदलणार तर आहेच, पण ही प्रक्रिया सरकारच्या योग्य नियोजन आणि जनगणनेच्या आकडेवारीवरच आता अवलंबून असेल. आता मी तुम्हाला या अगोदर कोणत्या क्षेत्रातून नवीन जिल्हा काढण्यात आला होता ते सांगतो. या अगोदरचे जिल्हे कसे पडलेले ते सांगतो. 1981 मध्ये रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली. त्याच साली छत्रपती संभाजीनगरमधून जालन्याची तर धाराशिवमधून लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली होती. नंतर 1982 साली चंद्रपूरमधून गडचिरोली, 1990ला बृहन्मुंबई मुंबई उपनगर, बृहन्मुंबईमधून मुंबई उपनगरची एक निर्मिती झालेली. 1998ला अकोलामधून वाशिम, परभणीमधून मग हिंगोली, 1999मध्ये भंडारामधून गोंदिया, धुळ्यामधून नंदुरबार आणि 2014 साली ठाणेमधून पालघरची निर्मिती झाली. आता या निर्मितीनंतर ज्या प्रस्तावित जिल्ह्यांची चर्चा सुरू आहे ते जिल्हे कोणते हे आपण आता जाणून घेऊया. सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आणि 358 तालुके आहेत. मात्र अनेक मोठ्या जिल्ह्यांमधून नवीन जिल्हे निर्माण करण्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. यामध्ये वारंवार समोर येणारी नावं म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातून शिर्डी आणि संगमनेर, पुणे जिल्ह्यातून शिवनेरी आणि बारामती. आता ही मागणी पुणे जिल्ह्याची लोकसंख्या आणि औद्योगिकरण लक्षात घेता प्रशासकीय विकेंद्रीकरणाची मागणी जोर धरत असल्याने या जिल्ह्यांची निर्मिती झाली पाहिजे असं म्हटलं जात आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातून मालेगाव आणि कळवण, नाशिक जिल्ह्यातील आदिवासी आणि दुर्गम भागातील लोकांची गैरसोय टाळण्यासाठी मालेगाव जिल्ह्याची ही मागणी जुनीच आहे. पुढे बीड जिल्ह्यातून अंबाजोगाई, रायगड जिल्ह्यातून महाड, लातूर जिल्ह्यातून उदगीर, नांदेड जिल्ह्यातून किनवट, चंद्रपूरमधून चिमूर, पालघरमधून जव्हार, यवतमाळमधून पुसद तर बुलढाण्यातून खामगावची मागणी सध्या होते. असे जिल्हे निर्माण केली जाते अशी मागणी सध्या होते. आता या नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय कार्यक्षमता वाढते, स्थानिक विकासाला गती मिळते. दुर्गम भागातील लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाण्यासाठी लागणारा वेळ जो असतो आणि पैसा जो असतो तो वाचू शकतो. यामुळे नागरिकांची देखील एक सोय होऊ शकते.
याशिवाय पोलीस प्रशासनाचे कार्यक्षेत्र जेव्हा लहान होतं त्यामुळे गुन्हेगारीवरती देखील नियंत्रण ठेवणं सोपं जातं, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था जी असते ती सुधारते. मात्र आता महायुती सरकारची ही नवीन खेळी असल्याचं देखील म्हटलं जात आहे. विरोधकांच्या या टीकेमागे महाविकास आघाडीच्या मतदारांना दुभागून राजकीय फायदा यात मिळण्याचा हा एक प्रकार असल्याचा देखील एक आरोप जो आहे तो विरोधकांकडून यामागे होत असतो. नव्या जिल्ह्यांची निर्मिती करून राजकीय वाद निर्माण करायचा, निर्मितीमागे लागणारा निधीचा वापर योग्य पद्धतीने होणार नाही अशी शक्यता, अशी शंका देखील विरोधकांकडून वर्तवण्यात येते. मात्र या प्रकरणात कोणतीच सध्या अधिकृत घोषणा जी आहे ती झाली नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या कोणत्याही यादीवर विश्वास ठेवू नका असं आवाहन करण्यात येत आहे. मात्र बावनकुळे यांनी ही निर्मिती केव्हा होईल, जेव्हा 2021च्या जनगणनेचा अहवाल समोर येईल तेव्हाच यावरती विचार सुरू होईल असं देखील एक स्पष्टीकरण आता दिलेलं आहे. तुम्हाला या संपूर्ण घटनेमागे, या प्रकरणामागे तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय वाटतं ते सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.